राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा दोन हजार तेवीसचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा तालुकास्तर, जिल्हास्तर व राज्यस्तरावर आयोजित करण्यात आली होती. प्रत्येकी सहा गटांमधून एकूण अठ्ठावीस विषयांसाठी ही स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये प्रत्येक स्तरासाठी प्रथम, द्वितीय व तृतीय अशी एकूण चौऱ्याऐंशी बक्षिसं निर्धारित होती. या स्पर्धेत एल एम सरदार उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या वरिष्ठ शिक्षिका सायरा बानो मोहम्मद सलीम यांनी आपला सहभाग नोंदविला होता. त्यांनी गणित विषयावर आधारित उत्कृष्ट व दर्जेदार व्हिडिओ तयार केला होता. सर्व स्पर्धकांच्या व्हिडिओचे मूल्यांकन होऊन स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. सायरा बानो यांनी तालुका व जिल्हा या दोन्ही स्तरावर प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळविलं. बक्षीस म्हणून त्यांना तालुका स्तर व जिल्हा स्तराचे प्रमाणपत्र, ट्रॉफी व अनुक्रमे तीन हजार रुपये व दहा हजार रुपये असे दोन चेक प्रदान करण्यात आलेत. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्हा डाएटतर्फे स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास धुळे जिल्हा प्राथमिकच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर मॅडम, डाएटच्या प्रमुख श्रीमती मंजुषा क्षीरसागर मॅडम व इतर मान्यवर उपस्थित होते. सरदार शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर परवेज अख्तर, शाळेचे प्राचार्य अन्सारी मोहम्मद मुर्तुजा सर, उपप्राचार्य मंजूर खान सर, पर्यवेक्षक डॉक्टर इम्रान सर तसेच वरिष्ठ शिक्षक अयाज इनामदार सर यांनी सायरा बानो यांचे विशेष अभिनंदन व कौतुक केले. शाळेच्या स्टाफनेही सायरा मॅडम यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्यात.